महसूल मंत्र्यांकडे आमची बैठक संपली आणि पाईट या गावात घनवट कुटुंबाची किती प्रचंड प्रमाणात जमीन आहे त्याची सगळी यादीच्या यादी मी देखील दिली एवढंच नाही तर त्यांच्या अधिकाऱ्यांनी देखील घनवट कुटुंब म्हणजे पोपट घनवट राजेंद्र घनवट निळकण घनवट आणि त्या दोघांच्या पत्नी यांच्या नावावर प्रचंड प्रमाणात पाईट गावातच नाही तर इतर ठिकाणी किती जमीन आहे कुठे कुठे जमीन आहे त्याच्यासाठी आता एस आय टीची मागणी मी देखील केली आणि ती काय काय स्कोप खाली बनवता येईल या सगळ्या गोष्टी आज डिस्कस झाल्या त्यांनी त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना एस आय टी गठन करण्यासाठी लागणारा पूर्ण स्कोप हा तयार करायला सांगितलं हो आहे आणि आज गृहमंत्र्यांची आणि मुख्यमंत्र्यांची ते मान्यता घेऊन ते एस आय टीचं गठन करून त्या स्कोपमध्ये काय काय यावं हे आमच्याबरोबर सुद्धा डिस्कस करण्यात येईल आणि ते लवकरच जाहीर होईल आत्ताच्या घटकेला दुसरी महत्वाची जी मी त्यांच्याकडे मागणी केली की अनेक लोक जे आहेत ते आपापली जेव्हा घरं घेतात किंवा जमिनी घेतात आणि तेव्हा जर काही कारणास्तव तो ट्रान्झॅक्शन झालं नाही तर त्यांना त्यांचा भरलेली स्टॅम्प ड्युटी परत मिळण्यासाठी सुद्धा ते टक्के पैसे हे अधिकारी खातात आणि ती स्टॅम्प ड्युटी परत मिळायला प्रचंड वेळ लागतो तर याच्यावर सुद्धा त्यांनी ताबडतोब डायरेक्शन काढलेत आणि ते डायरेक्शन देखील आपल्या पुढे आज रात्रीपर्यंत नक्कीच येतील आता ज्या घटकेला फक्त पाईट गावामध्ये माझ्याकडे जी माहिती आहे ती पोपट घनवट यांच्या नावावर छप्पन्न हेक्टर आणि बाकीच्या कुटुंबाच्या नावावर देखील अफाट अशी जमीन आहे तर याच्यावर ना दिसत आहेत एकूण जवळजवळ तीनशे एकरच्या आसपास जमीन अशा सगळ्या शेतकऱ्यांची लाटलेली आहे आणि ती कशी केली कारण आत्ताची जी त्यांचा रिपोर्ट आहे त्याच्यात फेरफारमध्ये कुठेही चूक आढळली नाही असं त्यांचं म्हणणं आहे तर म्हणूनच मी ती एस आय टीची मागणी केली की के एस आय टीमध्ये मध्ये अनेक गोष्टी बाहेर येतील त्याच्यात जमिनी कसाठी आलेला पैसा तो कुणाचा होता कोणी पैसे भरले म्हणजे इन्कम टॅक्समध्ये याचं रिपोर्टिंग झालं आहे की नाही पोलिसांनी यांच्यावर केलेले जे गुन्हे आहेत तर ते कोणाच्या सांगण्यावरनं झाले स्टेशन डायरी जी मी मागच्या वेळेस मांडली होती या सगळ्यावर पुढे चौकशी होऊन त्यातनं एस आय टीमध्ये कोण कोण अधिकारी येणार सरकारकडनं कोण असणार या सगळ्या गोष्टींवर आज फायनलाइज होऊन मुख्यमंत्र्यांकडनं त्याचा नॉड आल्यानंतर ते, ते जाहीर होईल अशी अपेक्षा मी गृह राज्यमंत्री योगेश कदम यांना आता भेटणार आहे कारण मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर एक टोळी चालते म्हणजे अशी टोळी ही जालन्यात वेगळी आहे बीडमध्ये वेगळी आहे आणि ते लहान लहान मुलींना म्हणजे आठवी नववी दहावी मधल्या मुलींना आधी प्रेमाच्या जा जाळ्यात अडकवतात त्यांच्याशी मैत्री करतात त्यांचे व्हिडिओ बनवतात आणि मग त्यांना वेगवेगळ्या लोकांबरोबर रिलेशनशिप्स ठेवण्यात भाग पाडतात अशा जी सगळी जी माहिती आली त्याच्यात माझ्याकडे खूप डेटा त्यांनी मला त्या सगळ्या बायकांनी दिला आणि एवढंच नाही तर त्याच्यात जालन्यामध्ये भाग्यश्री नावाची एक मुलगी अगदी लहान मुलगी सतरा वर्षाची तिने गळफास देऊन आत्महत्या केली जालन्या नंतर बीडमध्ये मी जेव्हा गेले तिथे साक्षी नावाच्या एका मुलीने सुद्धा गळफास देऊन आत्महत्या केली त्यांच्या आईवडिलांची परिस्थिती खरंच बघवत नाही मला असं वाटतंय कायदा करतोय काय म्हणूनच मी योगेश कदमांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की याची सखोल चौकशी करून जिथे जिथे अशा ज्या टोळ्या दिसतील कारण याच्यात असंख्य अशी नवीन जवान मुलं आहेत आणि त्यांचा मोड सोपरिंदी हाच आहे कि था। केले केले वागा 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 वागा। की लहान मुलींना ते आपल्या जाळ्यात अडकवतात आणि त्यांचे अश्लील असे व्हिडिओ बनवतात तर याच्यावर चौकशीसाठी मी त्यांच्याकडे मागणी करणार तुम्ही नाही मला असं वाटतय की कायदा जे करायचं ते करणं सोडून जर पोलिसांनी कारवाई करायची असते कोर्टांनी कारवाई करायची असते पण आता सर्रास भाजपचे कार्यकर्ते जाऊन कोणाला मारतात काय कोणाला ठोकतात काय मंगेशकर हॉस्पिटलची जाऊन तोडफोड करतात काय आणि कायदे करणारे जी माणसं आहेत जसे चित्रा वाघ त्यांनी तर खरं हे थांबवायला हवं हो होतं कार्यकर्त्यांना ओरडायला हवं हो होतं त्या समर्थन करताना जेव्हा दिसतात तर महाराष्ट्र याच्या पुढे अशा ठोकशाहीच्या राजकारणात चालणार का असा प्रश्न मी त्यांना विचारलाय माझ्या ट्विटच्या माध्यमात पूर्णपणे न्याय मिळालाच पाहिजे आणि त्याचसाठी कारण त्यांची बाजू पूर्ण ऐकून घ्यायला सगळे रेव्हेन्यू ऑफिशियल्स तिथे असायला पाहिजेत पोलीस अधिकारी असायला पाहिजेत म्हणूनच या एस सोसायटीची मागणी मी देखील केली आणि त्याला त्यांनी मान्यता देखील देण्याचा प्रोसेस आता सुरू केलाय स्कोप ठरवणार आहेत अधिकारी ठरवणार आहेत मुख्यमंत्र्यांची त्याच्यावर सँक्शन घेऊन ते अनाऊन्स करणार खेड राजगुरु, राजगुरु नगरच नाही या व्यतिरिक्त अनेक ठिकाणून मला चाकणहून काय किती किती ठिकाणून मेल झाले ते देखील मी असताना दाखवले म्हणून मराठवाडा विदर्भ म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात या घनवट कुटुंबांनी किती किती जमीन घेतली याची सगळ्याची चौकशी होणार धन्यवाद धन्यवाद